जे मनातून निघालेलं होतं, आज सप्टेंबर महिना चालू आहे, तो फेब्रुवारी होता, मी अध्यक्ष बनलो ऑक्टोबरमध्ये, 4 महिन्यानंतर किंवा 4.5 महिन्यानंतर तो दिवस आलेला होता. तेव्हा एक वाक्य मी त्या ACPंना सांगितलेलं होतं, मीनाक्षी राणे मॅडमला, मॅडम ह्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, मी भगतसिंगांचा भक्त आहे, त्यांचे आदर्श मी पाळतो, त्यांनी पारतंत्र्यामध्ये एक उपोषण सक्सेस करून दाखवलेलं आहे. त्या ठिकाणी तर ब्रिटिश सरकार होतं, हे तर म्हटलं आमचेच आहेत, मी माघार घेत नसतो, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि तो सिग्नल त्यांनी जसाच्या तसा पोचवला. दिवसभर वाटाघाटी किंवा प्रेशर करण्याचं काम, पण संध्याकाळपर्यंत आपण काही मान्य केलं नाही. आणि संध्याकाळी साधारण 5:30 5:45च्या दरम्यान आयजींनी मान्य केलं, तुम्हाला आम्ही बैठकीसाठी बोलवत आहोत. हा तो दिवस जो होता त्या वेळेला सुद्धा भगतसिंग माझ्या डोक्यामध्ये जे बसलेले होते, ते बसण्यापूर्वी ज्या वेळेला मी संघटनेच्या अध्यक्षपदावर आलो त्यावेळेला माझा निश्चित आदर्श असा नव्हता, सगळे क्रांतिकारक मी वाचलेले आहेत. पण त्याच्यानंतर अभ्यास सुरू केला की माझ्यासाठी योग्य कोण, आपल्या संघटनेसाठी योग्य कोण, त्याच्यातल्या सगळ्यांच्या विचारधारा कमीत कमी मी 5 जणांच्या विचारधारा वाचल्या आणि एक विचारधारा मला आवडली आणि ती मी माझी आदर्श बनवली. ही नंतर बनवलेली, बाकी वाचलेले तर सगळे आहेत. मी MA history आहे, त्याच्यामुळे इतिहास मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ही विचारधारा, मग त्याच्यावरती जे काही अभ्यास केला आणि त्या अभ्यासामधून आज जे काही आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहे, एक प्रखरता माझ्या डोक्यामध्ये ती घुसलेली जी आहे ती फक्त मी आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहे. ती योग्य असेल योग्य नसेल आपणही त्याचं व्हॅल्युएशन करू शकता. आणि खास साहेबांना मी त्याच्यासाठीच बसवलेलं आहे या ठिकाणी, म्हणजे विनंती केलेली आहे की मी जर चुकत असेल तर मला सांगा. सुरुवात करूया. भगतसिंग म्हटलं तर काय वाटतं आपल्याला, काय येतं डोळ्यासमोर, काय येतं बोलायचंय? कशा पद्धतीचा क्रांतिकारक? जहाल. अजून काय येतं? फायर, असंच येतं ना, बॉम्ब. आता पण मला वाटतं झेंडे साहेबांनी सांगितलं असेंब्लीमध्ये. अजून काय येतं? नास्तिक. तुम्ही वाचलंय म्हणून माहिती आहे. निडर. अजून काय येतं?
डेडिकेशन.
हां, डेडिकेटेड. अजून काय येतं? आता हे नंतर जे बोलतायत ना, हे सगळे आता ठरवून बोलतायत, पण त्यांचं नाव ऐकल्या ऐकल्या जे लक्षात येतं ना, बॉम्ब आणि पिस्टल, एक आक्रमकता आणि एक ठार मारणं ज्याला आपण म्हणतो ना, ती मनोवृत्ती अशा पद्धतीची येते. पण ह्याच्या पूर्णतः उलट मी आज तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे भगतसिंग नेमके कोण होते. कारण तुम्ही म्हणता ते खोटं आहे असं मी म्हणत नाहीये, पण त्यांच्या आयुष्यात दोन टप्पे होते, एक अगोदरचा, एक नंतरचा. त्यांची विचारसरणी सुद्धा बदललेली होती, ती लोकांना माहिती नाहीये. आणि ती आपल्याला प्रेरणादायक कशी असू शकते, आपल्या संघटनात्मक कामामध्ये ती कशी आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकते, त्यांच्या विचारांवरती जर आपण वाटचाल जर केली तर आपण आपल्या समस्या अशा सोडवू शकतो. फक्त ते विचार आपल्याला पटायला पाहिजे. आणि एकदा आतमधून पटले ना साहेब, कोणी थांबवू शकत नाही. सुरुवात करूया. त्यांचा जन्म जो झालेला होता 28/9/1907, जन्म ठिकाण ते भारतीय आपण म्हणतो, पण तत्कालीन पाकिस्तान, गावाचं नाव आहे बंगा, लक्षात असू द्या. सरदार किशन सिंग त्यांचे वडील, विद्यावती देवी त्यांची आई, दोन भाऊ होते त्यांना, कुलबीर सिंग आणि राजिंदर. आणि त्यांचे मित्र हे नंतर बनलेले मित्र आहेत, सुखदेव राजगुरू आपल्याला माहिती आहे, त्यांच्यासोबत ते फासावरती चढलेले होते. ही एक शॉर्ट, मी तुम्हाला शॉर्ट हिस्ट्री पण सांगतोय आणि मध्ये मध्ये एक खूप चांगलं भगतसिंगांना प्रेझेंट करण्याचं काम एका चित्रपटानं केलेलं आहे, मी त्याचा आधार घेतलेला आहे. किती जणांनी the legend of Bhagat Singh हा पिक्चर बघितलेला आहे? किती जणांनी बघितलेला आहे आतापर्यंत? ठीक आहे, 7-8 किंवा 10 जणांनी, म्हणजे बाकीच्यांनी तो अजून बघितलेला नाही. तुम्ही खूप सारी माहिती त्यांच्याविषयीची मिस केलेली आहे. पण त्या माहितीच्या पलीकडची माहिती मी वाचून अगोदर वाचलेली, नंतर पिक्चरवरती लक्ष केंद्रित केलं आणि ते तुमच्यासमोर प्रेझेंट करताना, कारण फक्त बोलणं, पाहणं आणि दोन्ही एकत्र करणं ह्याच्यामध्ये समजण्यात खूप मोठा फरक असतो. म्हणून मी तुम्हाला ऑडिओ व्हिज्युअल दोन्ही पण दाखवणार आहे. मी त्या चित्रपटाचा पण आधार घेतलेला आहे. सगळं आपण बघू. आज तुमच्या समोर भगतसिंगांचं एक वेगळं आयुष्य मी प्रेझेंट करणार आहे. सगळ्यांना माहिती आहे जालियनवाला बाग हत्याकांड कोणी केला? जनरल डायर. आपल्याला इतिहासाच्या पुस्तकामध्ये ते सगळ्या जनरल डायरला कोणी विसरणारच नाही, राईट? आता त्या ठिकाणी तारीख कोणती? 13/4/1919. जन्मतारीख किती आहे भगतसिंगांची? 7. आणि ही तारीख किती आहे? 19.
19, 12, 12.
वर्ष किती झाले त्यांच्या वयाचे? ते 12 कंप्लीट नव्हते, 11 पॉईंट समथिंग. 11व्या त्यांच्या वर्षामध्ये ही घटना घडली. त्यांच्या घरामध्ये चळवळीचं वातावरण होतं आणि त्याच्यामुळे ती इन्फॉर्मेशन तिथपर्यंत पोहोचली. नंतर ते स्वतः त्या ठिकाणी पोहोचले की 11 वर्षाचा मुलगा केवढासा असेल, पण इथून त्यांच्या डोक्यातली क्रांती, त्यांच्या डोक्यातले क्रांतीचे विचार हे किती प्रखर बनलेले आहेत ते आपल्याला पाहायला मिळेल ह्या क्लिपमधून. शेख साहेब.
ह्याला फक्त स्लीप मोडवरचा जागा करायचा.
कारण असं आहे मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, चिट्ठी के बाद आती है उसे तार कहते हैं. संघटनेची घोषणा का द्यायची त्याचं कारण मी तुम्हाला सांगतोय. चिट्ठी के बाद आती है उसे तार कहते हैं, धक्का मार के जो शुरू होती है उसे कार कहते हैं, और धक्का मार के मार के भी जो शुरू नहीं होती उसे सरकार कहते हैं. आणि या सरकारला जागं करण्यासाठी आपल्याला घोषणाचा पहिला डोस द्यायचा आहे. दुसरा डोस देण्यासाठी तर देशमुख साहेब आहेतच. आधी घोषणाचा एक डोस देऊ, त्या डोसनं सरकार जागा झालं तर बरंच झालं. त्याच्यामुळं संघटनेच्या नावाचा जयघोष आपण करावा. महाराष्ट्र राज्य गृह विभाग कार्यालयीन कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा
विजय असो.
महाराष्ट्र राज्य गृह विभाग कार्यालयीन कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा
विजय असो.
हातचा राखून घोषणा देताना अजिबात हातचा राखून द्यायचा नाही. हातचा देऊन घोषणा द्यायच्या. हातचा दिला की लगेच कळतं आता मात्र योद्धा पेटलाय. कारण योद्धा पेटल्याशिवाय रणांगण जिंकता येत नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही पेटणं अत्यंत आवश्यक आहे. मग या संघटनेचा कार्यकर्ता कसा असला पाहिजे? या संघटनेचा कार्य